आणि हा शेवटचा पट जोडी मध्य प्रदेश आणि असा प्रसिद्ध असा 1919ला हा पट सुरू झाला होता. आणि पटाचा पहिलं बक्षीस आहे ट्रॅक्टर आणि बुलेट पण आहेत सर.
शताब्दी वर्ष पूर्ण करणारा हा शंकरपट, या पटाला मोठ्या प्रमाणात यावर्षी जो प्रोत्साहन आपण पाहतोय आणि याला जवळपास राज्यातूनच नव्हे तर बाहेर मोठ्या प्रमाणात आल्या. यावर्षी भंडारा जिल्ह्यात एक नवीन आम्ही आयाम सुरू केला, त्याच्यामध्ये भव्य कृषी मेळावा, कृषी प्रदर्शनी आणि त्या निमित्तानं या शंकरपटाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडावी, नवीन यांत्रिकी युग आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये निर्माण व्हावा, शेतीमध्ये जास्त उत्पादन त्यांना मिळावं, पशुसंवर्धनाच्या मोठ्या पक्षी, कोंबडी या सगळ्या गोष्टीचं तर त्या या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून झालेली आहे की एक नवीन आयाम जो आज भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही कृषी आणि त्याच्यामुळे या पटाला एक नवीन स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त.
या प्रदर्शन भरलेलं.
ही शेवटची जोडी प्रथम क्रमांकाच्या मानकरीची जोडी शिस्तबद्ध पद्धतीने कशी जाईल याकडे यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे.
आता आपण पाटील यांनी सुरुवात केलेली आहे या गावाला रेग्युलर पट होत आहे. तर पिंपळगावच्या लोकांना का शुभेच्छा सगळ्या या भंडारा जिल्ह्यात शुभेच्छा.
तरी समस्त पटप्रेमींना विनंती आहे की कृपया आपण आपल्या ठिकाणी शांत उभे राहावे.
बघा की याच्यामध्ये याला गावकऱ्यांचं मोठं योगदान याच्यामध्ये आहे. गावाच्या एकतेचं यामध्ये दर्शन घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे एक चांगलं चित्र या ठिकाणी पाहायला.
तशाच प्रकारे मागं सर्व पटरसिकांना सूचना आहे की कृपया थोडे थोडे आपण मागे होऊन जावे, कारण अपघात होण्याची शक्यता आहे.
आणि या ठिकाणी पटाच्या शेवटच्या बक्षीस वितरणाकरता या ठिकाणी बक्षीस वितरणाकरता आलेले आहे हे.
कृपया पटरसिकांना विनंती आहे की कृपया सुटसुटीत उभे राहा. आपल्या पसंतीने.
त्यामुळे या पटाचं महत्व आहे. 100 वर्ष झाल्यामुळे या परिसरातील सगळ्या जनतेने या मोठ्या पटाचं आयोजन केलं, त्यामुळे गावकऱ्यांचा धन्यवाद. आणि आपण सर्व या परिसरातील पटशौकीन पटाला जे बंदी होती, पटाची बंदी उठल्यानंतर हा मोठा पट यावर्षी आणि 2 वर्षापूर्वी आम्ही केसरवाला एक मोठा पट भरवला होता आम्ही. त्याप्रमाणे आम्ही शताब्दीचा चांगला कार्यक्रम, चांगलं कार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि या सहकार्य सगळ्यांनी केलं, आयोजकांचा सुद्धा मी धन्यवाद करतो.
वाघ आहे, माजी आमदार, विधानसभा साकोली.
डाव्या हाती कच्चे पाना गाई राख्या हो सीतारामा, सीतारामाच्या बगल्या गाई चारी डोंगर हो चरू जाई. माता माता झाली रात मोवा खाल्या हो लावली ज्योत ला किंगरी.
अरे मग खान खाते ना. अरे पहिले जोडी पहा, जोडी
आली का ते?
जोडी पहा पहिले.
ते आली का?
गेली, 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 गेली.
विदर्भातील सर्वात मोठ्या शंकरपटाचा क्रमांक 1 पट्टा मानकरी कोलनार डुंगरिया वर्सेस उत्तरेला सुलतान डुंगरिया की सुलतान डुंगरिया. विदर्भातील सर्वात मोठ्या पिंपळगाव शंकरपटाचा कोलनार एक नंबर ट्रॅक्टरचा मानकरी अजिम पटेल डुंगरिया यांचा, अजिम पटेल डुंगरिया डुंगरियांचा डुंगरिया एक क्रमांकाचा मानकरी. उपस्थित संपूर्ण.